तळ्यात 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 मळ्यात होय! आणि तळ्यात. त्यांचे आभार मान. मळ्यात होय, तळ्यात होय, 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 होय. तुका किती वेळा सांगितलंय चौथा माणूस आणू नको म्हणून? पडले काय? काय आमच्या पप्पानी गणपती आणलाय. हे हुशार दिसतो, बॉर्डर वरती थांबले. मळ्यात काय मळ्यात मळ्यात असं होणार आहे. अब ये सब होने वाला है. ट्रायल संपली आहे, खेळ चालू करतोय. पहिल्याच फेरीपासून बाद फेरी घेऊया, कारण मोठ्या संख्येनं महिला आहेत. मारा. हा चला, आता ज्या ताई चुकतील ते बाद होतील. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3. माझ्या बोलण्यावर डोळे उघडे ठेवू नको, कान उघडे ठेवून विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला चुकवण्यासाठी आहे. Okay, ready, 1 2 3 start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाद झाल्याने खाली. आणि अजून कोण? हा, बाद झाल्याने प्रामाणिकपणे बाहेर जायचं. हे तुमचं आहे का? मग काय शोधत होता? पुढे नाही ना गेला? नक्की कन्फर्म? चला, ओके, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाद बाद. अहो वहिनी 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 चल जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चल जिंका ही पैठणी. हसायचं रुसायचं नांदायचं खेळाचा हा खेळायचा. हसायचं रुसायचं नांदायचं खेळाचा हा खेळायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. ओके, रेडी, चलो 1 2 3 स्टार्ट. तळ्यात Talyat malyat malyat हाय. काय नक्की आहे तर सांगा, मी उचलून देतो. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात हाय, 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 हाय. चला अजून अजून 2 3 स्टार्ट. तळ्यात 1 2. सांगितलेले मी तुमका, माझ्या बोलल्यावर नको. ओके, सगळे रेषेवरच चला. talyat malyat talyat malyat malyat. 1 2 3. अजून कोण पाय गेलं पुढे? ओके बाय. talyat malyat talyat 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 talyat. 1 2 बाद या. ताईनं सहभाग बक्षीस द्यायचंय. 1 आणि 2. रेडी आहात? रेडी आहात? रेडी आहात? चला तळ्यात. 1 2 3. चला 1 2 3. बाजल्या प्रत्येक सहभागी महिलांना अर्चनाताईंच्या वतीनं सहभाग भेटवस्तू दिली जाते आणि जे या खेळात सहभागी नाही झालेत त्यांना सुद्धा माझ्या वतीनं मी भेटवस्तू देतोय, ती म्हणजे आनंद. तो आनंद तुम्ही स्वीकारायचा आहे. 1 2 3. तिघच राहिला. 3 तिकडा काम बिघडा. जावा, तुमचं पण काय खरं नाही. जावा तिथे त्या कोपऱ्यात. अहो वहिनी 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 चल जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चल जिंका ही पैठणी. हसायचं रुसायचं नांदायचं खेळ असा हा खेळायचा. हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. किती आहेत आता? 8 झाले ना तुमच्याकडे? 8 लक्ष ठेवा, सगळे बाद करून टाकणार. एक प्रश्न वाढला तर. हो तुम्ही मागे जावा, मागा होई जागा. होय वांगडा. हो यावा, हो यावा, या त्यांच्या सोबतीला. मी जाव. 1 2 3 स्टार्ट. talyat malyat malyat.
तुका किती वेळा सांगितलंय चौथा माणूस आणू नको म्हणून. तिघांचं मानधन मला परवडत नाही, चौथा माणूस कुठनं आणतात काय माहिती. Okay, ready, 1 2 3 start. पडले काय? समोर बघा मग. चला मळ्यात. अरे वा, सगळे हुशार. चला talyat मळ्यात talyat मळ्यात talyat मळ्यात मळ्यात. सगळे हुशार. सगळ्यांनी एक मस्त ना गाण्यावर आता परत आपण धमाल करू. चला, एक गाणं सध्या गणेश चतुर्थीत व्हायरल झालं होतं, कुठचं माहिती आहे? आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला. टुकुमुकू कसं? टुकुमुकू दाखव. हा हे बाई, हा हे बाई, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. चला 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. हे हुशार दिसतो, बॉर्डर वरती थांबले. ये तला है ये मला है, हम बीच में रुके हैं. शुभम धुरी आले भाऊजी, सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्याही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा, विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन ukhane, गोडवा वाढतो नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, सोहळा सजला मैत्रिणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा. आला? हा चला मग, चला तळ्यात. वा सगळे हुशार. तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात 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 टाळ्या! 1 2 3 4. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका. ओके बस चलो. हा सगळा ग्रुप एका खेळासाठी आहे. हा 1 2 3 स्टार्ट. talyat malyat talyat. Trial संपली हा, ट्रायल झाली. आता मळ्यात एकदम उडी मारायची आहे. हा 1 2 3 स्टार्ट. talyat malyat malyat. हुशार. स्टार्ट. talyat malyat talyat malyat. तुमच्यासाठी असते कोणती बघा, तसं नाही, आप भीती नाही ना. हा वा वा वा. 1 2 3 आणि 4 5 6 ते 22 आहेत ना तिथे. ओके एकदा खेळूया चला. मळ्यात तळ्यात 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 आणि तळ्यात. त्यांचे आभार माना, ते खुंटीसारखे तुमका आधाराक दावा नेलेत. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय अंगात नाही ना? नाही, वाजल्यानंतर बऱ्याच वेळा अंगात येऊची शक्यता जास्त असते. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जावा. हा कोण नाही ना? 1 2 3 4 5 6. अहो वहिनी बहिणी वहिनी या इथे काही इकडे या, मागे या, मागे चला. वहिनी चला जिंका ही पैठणी, हसायचं रुसायचं नांदायचं.